18व्या लोकसभेत निर्वाचित झाल्याच्या नंतर मधल्या कालावधीमध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या दिशा समितीचा अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती भारत सरकारने केली होती. राणेसाहेब त्याचे सहअध्यक्ष आहेत. मधले विधानसभेची आचारसंहिता होती, आज दिशा समितीची बैठक बोलवली होती. राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांचा सखोल आढावा त्या ठिकाणी घेतला. विशेष करून राष्ट्रीय महामार्ग, कोकण रेल्वे, जलवाहतूक, खास करून आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मच्छीमार जेटी, जलजीवन मिशन, रस्ता सुरक्षा समिती आणि त्याचबरोबर ती भारत सरकारची वयोश्री योजना या साऱ्यांचा सखोलपणाने आढावा त्या ठिकाणी घेतला. काही योजनांच्या अंमलबजावणीमध्ये त्रुटी आढळल्या, असमाधानकारक काम त्या ठिकाणी आढळलं. म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा सूचित केलं आहे की या सगळ्या योजनांची काटेकोरपणाने गुणवत्ता आणि दर्जा राखत अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडनं आजच्या मीटिंगच्याद्वारे आदेशित त्या ठिकाणी करण्यात यावेत आणि प्रामुख्याने पुढच्या 15-20 दिवसात या जिल्ह्यांतील सर्व ज्येष्ठ नागरिक जे 65 वर्षावरील आहेत त्यांच्यासाठी जी वयोश्री योजना भारत सरकारची आहे, राज्य सरकारची आहे, त्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून प्राथमिक आरोग्य केंद्रनिहाय त्यांचे शिबिर आयोजित करण्यात यावीत आणि या योजनेचा लाभ देण्यासाठी जे जे त्या योजनेअंतर्गत बाबी आहेत, मग काही वैद्यकीय उपकरणं असतील, DBTच्याद्वारे त्यांना थेटपणाने मिळणारी मदत असेल, ती करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. राष्ट्रीय महामार्गाचं काम ज्या पद्धतीने होणं अपेक्षित आहे त्या गतीने त्या ठिकाणी होत नसल्यामुळे त्या संदर्भातली सुद्धा स्पष्टपणाची नाराजगी व्यक्त केली. मी स्वतः गडकरी साहेबांची भेट त्या ठिकाणी घेणार आहे. प्रामुख्याने सावर्ड्याच्या फूडपासून ते अगदी निवळी फाट्यापर्यंतचा रस्ता जो मी काल रात्री स्वतः प्रवास करून आलो, त्या रस्त्याचं काम ज्या गतीने होणं अपेक्षित आहे त्या गतीने सुरू असताना त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. इतरही काही बाबी आहेत की ज्या बाबींच्याकडे मी सर्वांनीच म्हणून अधिक लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. सुदैवाने आज राज्यात महायुतीच्या सरकारला महाराष्ट्रातल्या जनतेने फार मोठ्या प्रमाणावरती यश त्या ठिकाणी दिलेलं आहे.
1960 साली राज्याची निर्मिती झाली. या राज्यांतील पहिली निवडणूक राज्य विधानसभेची राज्य अस्तित्वात आल्यावर स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली 1962 सालामध्ये लढली गेली. 62, 67, 72, 78, 80, 85, 90, 95, 99, 4, 9, 14, 19 आणि 24 या सर्व राज्य विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये एक पक्षाला किंवा दोन आणि तीन पक्षांनी मिळून केलेल्या आघाडी किंवा युतीला जेवढे यश नसेल मिळालं, तेवढे यावेळेला महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे केंद्र सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं, अमितभाईंच्या नेतृत्वाखालचं केंद्र सरकार, तिथे आज मला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आणि राज्यात देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथराव शिंदेंचं मजबूतीने आज अस्तित्वात आलेलं सरकार, या सरकारच्या माध्यमातून कोकणाच्यासाठी प्राधान्याने अनेक योजना राबवण्याच्या दृष्टिकोनातून आमची प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणे राहील. यामध्ये पायाभूत सुविधा, जलमार्गाने होणारी वाहतूक, सागरी महामार्ग, रखडलेला राष्ट्रीय महामार्ग, ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे समृद्धी आणि मुंबई पुण्याच्या धर्तीवरती, ही कामं याच 5 वर्षामध्ये पूर्ण करण्याचं नियोजन राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आहे. त्याचा सतत पाठपुरावा करण्याची जबाबदारी खासदार या नात्याने माझी त्या ठिकाणी निश्चितपणे राहील. पर्यटनावरती आधारित असलेले रोजगार वाढवण्यासाठी सुद्धा काही इतर पायाभूत सुविधा करण्याची आवश्यकता राहील. ती सुद्धा करण्यासाठी केंद्र सरकारच्या पर्यटन विभागाच्या मार्फत अधिक निधी हा आपल्या कोकणामध्ये कसा आणता येईल याचंही नियोजन त्या ठिकाणी होणार आहे. राष्ट्रीय महामार्गावरती काही ट्रॉमा केअर सेंटर अद्ययावत आरोग्य सुविधाशिवाय सोयीसह उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये कालबद्ध पद्धतीने रोडमॅप तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न राहील. मत्स्य व्यवसायावरती आधारित मच्छीमार जेटीज, बंदरं आणि मग कोल्ड स्टोरेज आणि पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेअंतर्गत अधिक व्यापक प्रमाणावरती वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी हे करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी नियमितपणाने काम करत राहणार आहोत. आज या दौऱ्यावरती आला असताना खूप दिवसांनी, खूप महिन्यांनी आज आपली या ठिकाणी भेट होते आहे. या भेटीमागचं प्रयोजन मी आपल्या सर्वांच्या समोर ठेवलेलं आहे. आपण